नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत साध्या गावरान आवळ्याचे तिखट, तुरट, गोड, आंबट लोणचे कसे बनवायचे. तर हे आवळे स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घेतलेत, त्यातले बी काढून घेतलेले आहेत. आज आपण साध्या आवळ्याचं लोणचं पाहणार आहोत. तर हे एक बाऊलभर झाले. मी स्वच्छ आवळे धुवून पुसून असे तुकडे करून घेतले. साहित्य काय काय लागणार ते पहा. दोन चमचे गरम केलेले तेल आहे, म्हणजे दोन टेबलस्पून तेल घेतले. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. साखर एक चमचा घेतले, लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा, धने दोन चमचे घेतलेत, जिरे एक चमचा घेतला आहे, पाच सहा मिरे घेतलेत तिखट होण्यासाठी थोडंसं. तुम्ही स्किप केला तरी चालेल, तिखट आवडत नसेल तर. तर हे तीन मिरे, जिरे आणि धणे मी गॅसवर गरम करून घेणार आहे कढईमध्ये. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आता धणे, जिरे, मिरे घालून भाजून घेणार आहे चांगले. हे आता धणे, जिरे आणि मिरे भाजलेलं आहे. हे आता गार करून मिक्सरला लावायचं आहे. गॅस बंद करते मी आता. आता हे गार करून घ्यायचं आणि मगच मिक्सरला लावायचं आहे. आता हे गार झालेला मसाला जो आपण भाजून घेतला तो आता मिक्सरला लावून घेते. मी आता हे आवळे चिरलेले एका बाउलमध्ये घालते. त्याच्यानंतर त्यात लाल तिखट घालायचे, मीठ घालायचे, हळद घालायचे, साखर घालायचे. हा तयार केलेला मसाला जो आहे तो घालायचा. हे सर्व घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाला ह्या आवळ्यांच्या फोडींना लागतो. मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यात हे तेल घालायचं आहे, जे दोन चमचे गरम करून गार केलेलं तेल घालायचं आहे. हे असं लोणचं करून बघा, खूप छान लागते. हे लोणचे खूप टेस्टी लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा आपण खाऊ शकता.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे असे लोणचे तयार झालेले आहेत आणि छोटासा लाईक करा, म्हणजे प्रत्येक यूट्यूबरनं आपल्या एका व्हिडिओ पाठीमागे खूप मेहनत घेतलेली असते, तर त्या मेहनतीचं चीज व्हावं आणि यूट्यूबरनासुद्धा प्रोत्साहन मिळावं यासाठी एक लाईक तरी करत चला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशी काचेची एखादी बरणी घ्या आणि त्याच्यात हे लोणचं घाला. असं छानपैकी भरून ठेवा, म्हणजे तुम्हाला वर्षभर जरी हे बरणी उघडून ज्या वेळेला भाजी नसेल त्यावेळेलासुद्धा ह्या लोणच्यावर तुम्ही खाऊ शकता. खूप छान लोणचं होतं, नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करत चला. तुम्हाला खूप आवडेल, लहान मुलांनासुद्धा हे लोणचं खूप आवडेल. तर मी असं हे लोणचं नेहमी दरवर्षी करून ठेवते, मस्त होते, खूप सुंदर लागते, छान होते. की असं लोणचं करा, आंबट गोड तुरट चवीचं लोणचं हे छान होतं. साध्या आवळ्यांचंच पण खूप छान होतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.